मेरा नाम रुखसार शेख है. जूना बाजार मंगलवार पेठ 217 में मैं रहती. इधर मैं छोटी से बड़ी हो गई. जैसा मैं देख रही ये बस्ती वैसी छे, ये बस्ती में कुछ बदलाव नहीं आया.
अंदाजे 40 वर्षापासून या ठिकाणी Chhaparband समाजाचे लोक वास्तव्यास आहेत.
खुदा ना खास्ता अभी कल टूट गया समझो, तो हम लोग जाएंगे किधर? हाँ?
और इधर अभी कुछ ऐसा सोई नहीं, कोई चीज की सोई नहीं है, तभी ऐसा घान गुन में हम लोग रह रहे.
म्हणजे आज जरी Chhaparband समाज हा मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करत असला तरी एकेकाळी तो बंगाल प्रांतातला हिंदू समाज होता.
ऐसे घर में हम कब तक रहना और हमारे ऐसा जिंदगी कब तक जाएंगी?
म्हणजे एकेकाळी जे राजे महाराजांना छत्र बांधून द्यायचे, आज त्यांच्या डोक्यावरच छप्पर उडालेलं आहे. असा हा Chhaparband समाज आहे.
व्यवस्थेनं दुर्लक्षित केलेली ही माणसं त्या समाजातून येतात ज्या समाजाचं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठं योगदान राहिलंय. पुण्यातील मंगळवार पेठेच्या परिसरात Chhaparband समाजाची वस्ती आहे. शेकडो लोक तिथे आजही विकासाची वाट बघतायत. बाईमाणूसनं त्यांचे प्रश्न आणि त्यांचा इतिहास सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न केलाय.
हम लोग पटरी पे रहते, इधर रेलवे आती, वो आती, रेलवे गाड़ी आती, हमारे बाल बच्चे घूमते करते. अभी ये लोग पटरी के ये दूसरी पटरी बदल रहे ले. कभी भी इधर गाड़ी आती, हमारे बच्चे लोग चढ़ते उतरते गाड़ी पे से. कभी गाड़ी फास्ट रहती, कभी स्लो रहती, कभी बकरी कट जाती, कभी कुत्ता कट जाता हो गाड़ी के नीचे. ऐसे झोपड़पट्टी में, ये जो बस्ती में हम बड़े हो गए, अभी हमारे बच्चे भी बड़े हो गए, तो इसके लिए कुछ करेंगे क्या नहीं? क्या इतना?
मैं एक हमाल हूँ, 500-600 रुपये कमाता हूँ रोज के. 500-600 के अंदर मेरा घर भी चलना चाहिए, उसमें मेरा घर चलता नहीं, क्योंकि उसके अंदर गैस का भाव बढ़ गया है, 830 रुपये गैस है. और पहले जो गैस का भाव था 400, 350, 400, 500 रुपये था, अभी वो घर नहीं चल रहा है. अभी राशन का भाव बढ़ गया, अभी देखो तेल का भाव जो है 130 रुपये, 140 रुपये हो गया. अभी तो कैसे चलेगा ये? काम के अंदर भी पगार नहीं बढ़ रही है, ना गौंडी के अंदर बढ़ रही है, ना फर्नीचर के अंदर बढ़ रही है, हर चीज में कोई बढ़ रही नहीं, गरीबी आ रही है उसमें. पहले तो हॉस्पिटल में, सरकारी हॉस्पिटल के अंदर जो ना हर चीज फ्री थी सरकारी हॉस्पिटल में, तो अभी फ्री नहीं है. हर चीज के लिए बाहर से मंगाना पड़ता है. हर चीज के लिए एक गोली भी लेना हो आपको तो 500-600 की गोली आती है.
लोगों की यहाँ के जो कागज पत्र है जो अधूरे है, जैसे कि आधार कार्ड है, पैन कार्ड नहीं है. पैन कार्ड बनाने के लिए आधार कार्ड की जरूरत है और आधार कार्ड बनाने के लिए पैन कार्ड की जरूरत है. मैं सरकार से अपील करना चाहता हूँ, गुजारिश करना चाहता हूँ कि वो जो नियम आटी लागू है वो हमारे नियम आटी हटा दे. वो नियम आटी ऐसी है कि 1961 का पुरावा रहेगा तो कास्ट सर्टिफिकेट मिलेगा, तो वो 1961 का पुरावा नहीं है, क्योंकि बाप दादा भी अनपढ़ थे, डैडी भी अनपढ़ है, अंगठा बहादुर, और हम इसको सीखना चाहते हैं, आने वाली पीढ़ी इसको सीखना चाहती है, तो वो कास्ट सर्टिफिकेट दाखिले के मामले में नहीं मिलता है.
म्हणजे या 10 बाय 10च्या खोलीमध्ये आम्ही राहतो. 10 बाय 10च्या खोलीमध्ये तिथंच स्वयंपाक, तिथंच झोपणं, तिथंच आंघोळ, तिथंच मुलांचं शिक्षण, तेवढ्याच घरामध्ये हे झालेलं आहे.
40 वर्षांपासून हा Chhaparband समाज येथे राहतोय. वाढती महागाई, बेरोजगारी, अशात मुलांचं शिक्षण आणि आरोग्याच्या समस्यांमुळं ही माणसं अर्धमेल्या अवस्थेत जगतायत. पण प्रशासन मात्र त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. या Chhaparband समाजाचा इतिहास मात्र काहीसा वेगळा आहे.
राजे महाराजांच्या काळामध्ये पंचधातूंपासून चलनातली नाणी तयार करण्याचं स्किल या Chhaparband समाजाकडे होतं. जेव्हा राजे महाराजे युद्धावर जायचे तेव्हा तात्पुरत्या निवासाची जे छप्पर बांधायचं असतं युद्धाच्या मैदानावरती, तर ते छप्पर बांधण्यामध्ये पण यांचा हातखंडा होता. त्याच्यामुळे अनेक राजे महाराजांच्या आश्रयाला हा समाज होता. ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली आणि ब्रिटिशांनी त्या काळातल्या भारतातल्या ज्या ज्या राजे महाराजांची जी चलनातली नाणी होती ती बंद करून त्यांची स्वतःची एक चलन व्यवस्था बाजारामध्ये आणली आणि तिकडे Chhaparband समाजाचा रोजगारच हिरावून घेतला. आणि अशाच या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा संपर्क हा सुफी संतांच्या सानिध्यामध्ये आला आणि सुफी संतांकडून त्यांनी दीक्षा घेऊन त्यांनी मुस्लिम धर्मामध्ये ते कन्वर्ट झाले. सुफी संतांनी त्यांना एक सल्ला दिला की प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. आता त्याच नाण्याची दुसरी बाजू म्हणजे तुम्ही आता ब्रिटिशांच्या अर्थव्यवस्थेवरती घाला घाला म्हणजे, आणि ते अहिंसक पद्धतीने ब्रिटिशच्या विरोधात लढा. आणि मग Chhaparband समाजाने जे त्यांचं स्किल होतं नाणी बनवण्याचं, ते त्यांनी ब्रिटिशांच्या नाण्यासारखी हुबेहूब नाणी बनवायचा आणि ते मार्केटमध्ये त्यांनी तो डिस्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न सुरू केला. याच्यामुळे झालं असं की ब्रिटिशांची अर्थव्यवस्था झाली खिळखिळी.
हे बनावट नाण्यामुळे. आणि मग जेव्हा ब्रिटिशांनी 1871 साली बायबर्थ क्रिमिनल ॲक्ट आणला आणि ज्याच्यामध्ये भारतातल्या अनेक भटक्या विमुक्त जमातींना गुन्हेगार, जन्मजात गुन्हेगार ठरवलं, त्यात सगळ्यात पहिला ब्रिटिशांनी Chhaparband समाजावरती पाश गुंडाळायला सुरुवात केली आणि त्यांना गुन्हेगारी जमातीच्या कायद्याखाली त्या सूचीमध्ये समाविष्ट केलं आणि त्या समाजाच्या सगळ्या पुरुषांना धरपकड करून सोलापूरच्या सेटलमेंटमध्ये त्यांना डांबून ठेवलं. आणि मग जेव्हा 1952 साली सेटलमेंटच्या तारा तुटल्या आणि Chhaparband समाज जेव्हा मुख्य प्रवाहात आला तेव्हा त्यांच्याकडे जगण्याचं साधन नाही, उदरनिर्वाहाचं साधन नाही आणि मग तो थोडा थोडा असा मायग्रेट होत होत महाराष्ट्रभर, भारतभर विखुरला गेला. तर हा म्हणजे एकेकाळी जे राजे महाराजांना छत्र बांधून द्यायचे, आज त्यांच्या डोक्यावरचंच छप्पर उडालेलं आहे. असा हा Chhaparband समाज आहे.